नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दोन हजार पंचवीससाठीची जी सी ई टी आहे तर त्याची एक्झाम डेट जी आहे तर तीसुद्धा आता ॲप्रॉक्स एक्झाम डेट जी अंदाजित एक्झाम डेट आहे तीसुद्धा रिलीज झालेली आहे आणि फॉर्म जे आहेत तर ते सुद्धा सुरू झालेले आहेत. लास्ट डेट काय असणार आहे फॉर्मची आणि अंदाजित तारीख काय असणार आहे परीक्षेची, तर त्या सगळ्या बाबी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करून द्या जेणेकरून मला तुमचा रिस्पॉन्स देखील कळेल आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनाही त्याची डेट जी आहे तर ती कळणार आहे. तर बघूया नेमकं डेट काय असणार आहे आणि अंदाजित तारखा काय असणार आहेत परीक्षेच्या. तर आपण बघू शकतोय की हे कात्रण जे आहे तर ते पेपरमध्ये सी ई टी सेलने दिलेलं होतं. या ठिकाणी आपण बघतोय राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई. त्यानंतर आपण इथे जा जाहीर सूचना बघू शकतोय. सव्वीस तारखेचं हे कात्रण जे आहे तर ते आहे आणि त्यामध्ये आपल्याला दिसत असेल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी राज्य सामायिक परीक्षा कक्षांमार्फत विविध व्यावसायिक आणि पदव्युत्तर पदवी म्हणजेच पी जीचे जे अभ्यासक्रम आहे तर त्यांच्यासाठी सामायिक प्रवेश परीक्षा जी आहे तर ती विविध केंद्रावर घेण्यात येणार आहे आणि ऑनलाईन अर्ज जे आहे ते सुरू झालेले आणि सुरू होणाऱ्या वेळापत्रकाचा तपशील जो आहे तर तो या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर बघूया जे एम बी एसाठीचं सी ई टी आहे, एम बी ए आणि एम एम एससाठीची सी ई टी आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर त्याची जी ऑनलाईन अर्ज आहे तर तो पंचवीस डिसेंबरला सुरू झालेला आहे आणि पंचवीस जानेवारीपर्यंत तो असणार आहे. आणि संभाव्य दिनांक जी आहे परीक्षेची तर ती असणार आहे सतरा मार्च ते एकोणीस मार्चच्या दरम्यान या दोन तीन दिवसांमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यानंतर एम सी एसाठीची जी सी ई टी आहे दोन हजार पंचवीसची, तर एम सी एसाठीची सी ई टी आपण बघितलं तर त्याचीसुद्धा दिनांक सेम असणार आहे ऑनलाईन अर्जाची पंचवीस डिसेंबर ते पंचवीस जानेवारी आणि परीक्षेची दिनांक जी असेल तर ती असेल तेवीस मार्च, अंदाजे दिनांक आहे परीक्षेची तर ती तेवीस मार्च असणार आहे. त्यानंतर पुढचं आपण बघितलं तर एम एडसाठीची जी सी ई टी आहे तर दोन हजार पंचवीसची त्यासाठीसुद्धा सेम ऑनलाईन अर्जाची दिनांक असणार आहे आणि परीक्षेची जी दिनांक आहे तर ती सोळा मार्चच्या दरम्यान असू शकते. त्यानंतर एम पी एडसाठी जी मैदानी चाचणी आहे तर ती ऑफलाईन मैदानी चाचणी होणार आहे आणि जी सी ई टीची जी परीक्षा आहे तर त्यासाठी सुद्धा दिनांक त्या ठिकाणी दिलेली आहे. तर दोघांची तारीख जी आहे ऑनलाईन अर्जाची तर तीसुद्धा पंचवीस डिसेंबर ते पंचवीस जानेवारी असेल आणि जी चाचणी असणार आहे, जी सी ई टी असणार आहे ऑनलाईन तर तिची दिनांक आहे सव सोळा मार्चला सोळा मार्चला असेल. आणि त्यानंतर जी मैदानी चाचणी जी ऑफलाईन असते तर त्याची जी दिनांक आहे तर ती सतरा आणि अठरा मार्चच्या दरम्यान असू शकेल. त्यानंतर जे लॉचं जो अभ्यासक्रम असतो तर त्यासाठी जी सी ई टी आहे तर त्याची त्याची जी दिनांक असेल तर ती सत्तावीस जानेवारी सत्तावीस डिसेंबरपासून सुरू होणार आहे आणि सत्तावीस जानेवारीपर्यंत त्याचे फॉर्म जे आहेत तर ते भरून घेतले जाणार आहेत. त्यापर्यंत त्याची मुदत जी आहे तर ते असणार आहे आणि त्याची परीक्षा जी असेल तर ती वीस मार्च ते एकवीस मार्च या दरम्यान ती परीक्षा जी आहे तर ती असणार आहे. आणि याची आणखीन जी माहिती आहे तर ती Maha C E T dot O R G जे सी ई टी सेलचं संकेतस्थळ आहे त्यावर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आपण बघू श बघूया तर हे संकेतस्थळ ते आहे Maha C E T dot O R G आणि त्यामध्ये आपण जर इथं खाली आणखीन ह्या अनाऊन्समेंटमध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला तिथे दिसत असेल tentative schedule for C E T A Y दोन हजार पंचवीस सव्वीस. तर या ठिकाणी सुद्धा ती नोटीस जी आहे तर ती दिलेली आहे. अजून काही इन्फॉर्मेशन जर सी ई टीबाबत नवीन अपडेट जर आली तर ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे कळवलं जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट जे आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि काही अपडेट जे आहेत तर त्या टेलिग्राम चॅनललासुद्धा येत असतात. टेलिग्राम चॅनललासुद्धा लवकरात लवकर अपडेट येत असतात. काही पी डी एफ वगैरे असतील किंवा वेळापत्रकाचे जे फोटोज वगैरे असतील तर ते सुद्धा येत असतात. तर त्यामुळे टेलिग्राम चॅनल देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट जे आहेत ते तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर चला भेटूया नवीन व्हिडिओसह आणि काही नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना ऑल the best.